नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं turkey मध्ये आणि आजच्या व्लॉगमध्ये, जिथे माझी प्रचंड फाटलेली, त्याचं कारण तुमच्या समोर आलंच आहे. नमस्कार मंडळी, आता रात्रीचे वाजलेत एक बारा, एक वाजून बारा मिनिटं. हो बरोबर, स्नेहला दाखवलंय. आणि आम्ही खूप मस्त जागी चाललोय आता, तर कळेलच की किती भारी जागा होती ती.
चला आता फक्त सगळे मस्त कसे झोपेत येत आहे ते बघूया आपण.
हे काय स्नेहल झोपेते अर्धी, मी झोपेते, थोडे झोपलो होतो.
एकदम.
चला. Oh yeah, absolutely. I think so. <laughs> You think so? Oh yeah.
छान आहे.
छान छान अनुजा एकदम. <laughs> हे आली की शैली तू, हे बघ.
हम्म. काय म्हणतोयस रे?
तू कुरकुरी आहे, कुरकुरी.
चल.
मला मला तर सीट बेल्ट नको, मला हे नको, माझी जागात ऍडजस्ट होत नाही, मला झोपच येत नाही, माझं जॅकेट. कॉफी घे, कॉफी.
तू कॉफी पी आणि मस्त.
मग हा आमचा मध्यरात्रीचा प्रवास सुरू झाला ॲडव्हेंचरस करण्यासाठी आणि आम्ही आता पोहोचलो आहोत पमुक्कलेला, जिथे आम्ही hot air balloon ride करणार आहे. समोरचा डोंगर बर्फाने आच्छादलेला नसून तो चुनखडक आहे सगळा. नमस्कार मंडळी, तुम्हाला सांगितलं होतं कुठल्या तरी एक्सायटेड जागी आलोय, तर ती ही एक्सायटेड जागा आहे. माझ्या मागे दिसतंय, आम्ही आलोय पमुक्कलेला आणि आता आम्ही हा hot air balloon ride करणार आहे. सोबत राहा, माझीच फाटली आहे पण सोबत राहा. हे दृश्य तुम्हाला बघून जितकं छान वाटतंय तितकं मलाही वाटलं आणि मनात माझी फाटत देखील होती. रेडी? रेडी का? येस. चला. अरे वा, इथल्या इथे गाडीची सर्व्हिस होती, किती बरं आहे. हा समोरचा आहे आमचा hot air balloon, हा नाही हा वाला. चला चला मंडळी. या hot air balloon मध्ये असंच चढायचं होतं. एकूण चार कंपार्टमेंट होत्या, पाच होत्या, एक फक्त पायलटसाठी चालवण्यासाठी, आणि सगळीकडे स्पंज होता, खाली फोम होता, त्यामुळे उभं राहायलाही चांगलं वाटत होता, हातांनाही त्रास होत नव्हता.
इतकाच मोठा आवाज निघाला. हे बा स्नेहल, तयार आहे?
आ, कुठे आलायस? हो हो, रेडी रेडी.
तयार आहे का? हे बा, असं इतकं उंच जाणार, माझी फाटली आहे.
नाही नाही, काय घाबरू नको, मजा येणार आहे.
हे असे good morning, bye bye, <laughs> see you next year म्हणे. हा आमचा गॅसवाला फुगा निघालाय आकाशात. किती उंच जाईल याची मला काहीच कल्पना नव्हती. सध्या खाली आहे त्यामुळे आनंद वाटतोय. बघूया. आमचा जसा हा गॅसवाला फुगा होता, म्हणजे hot air balloon ride, तसे भरपूर होते तिथे. बघा, हे असे दृश्य आपण कुठल्या ना कुठल्या मॅगझिनमध्ये, कुठल्या ना कुठल्या मूवीमध्ये कायम बघत आलोय आणि आपल्याला याचं कायम अप्रूप राहिलंय की काय हे नक्की पॅराशूट म्हणायचो आपण याला, बरोबर? पण आज त्याच्यात बसण्याचा योग आला होता आणि हे स्वप्न साकार झाल्यासारखं होतं की इतके सारे hot air balloon होते, त्याच्यात आम्ही उडत होतो. म्हणजे हे शब्दांच्या पलीकडलं आहे माझ्यासाठी. भीती वाटत होती पण आनंदही होता मनात. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, असं काही झालेलं तिथे.
घेतलीयस तू?
हम्म?
भीती वाटते?
हो, भीती वाटते मला.
हम्म.
ए स्नेहल, तू इकडे थांब ना यार, इकडे थांब, इकडे थांब.
अरे काही नाही होत. होय होय, आमचा ग्रुप तिकडे उभा आहे. आम्हाला
आमचा नऊ जणांचा ग्रुप दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये उभा होता आणि आम्ही दोघेच वेगळे होतो. हे असं खालून त्या चुनखडकावरनं पाणी वाहत होतं आणि हे असे दोन बलून एकमेकांना ठोकले गेले.
ते खाली गेले लगेच.
हा इकडे अजून एक बलूनचा ऍक्सिडेंट. काही विशेष नव्हतं, असं नेहमी होतच असेल तिकडे.
आता एकाने गेले. ये आता बरं वाटतंय का?
हा ठीक आहे,
<laughs>
मस्त येत आहे स्नेहल. स्नेहल छान आहे, तो व्हिडिओ घेतोय मी. आता तुम्ही म्हणत असाल की इतके मध्यरात्री हे निघाले एक वाजून दहा मिनिटांनी वगैरे. मध्यरात्रीत साधारण साडेतीन तासाचा प्रवास करून आम्ही या hot air balloon राईडसाठी आलेलो. त्याचं कारण हेच होतं की आम्हाला hot air balloon राईडमधनं सूर्योदय बघायचा होता, सनराईज म्हणणार होतो, सूर्योदय बघायचा होता, म्हणून इतक्या रात्री आम्ही निघालो. आणि हा व्हिडिओ बघा थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरामधला. हे असे व्हिडिओज आम्हाला तो जो hot air balloon राईडचा ऑपरेटर होता, म्हणजे पायलट होता, त्याने थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा वर लावलेला होता, त्याने हे सगळे व्हिडिओ शूट केलेले आणि नंतर ते आम्ही त्याच्याकडनं घेतले. हे सगळे व्हिडिओ फोर एक्स स्पीडमध्ये ठेवलेत मी. जर हळू ठेवले असते तर इतके हळू होते की तुम्हालाही कंटाळा आला असता.
काय होतंय Pushkar? खूप ऍडव्हेंचर होतंय का आयुष्यात?
हा खूप उंच आलोय ग स्नेहल, इतक्या उंचीची सवय नाही मला. आणि डायरेक्ट तिच्या नुसतं गॅस नाही, आग भरताय आणि वर उडवतायत, फाटतंय माझे. सूर्योदय छान दिसतोय पण.
हम्म, झाला सूर्योदय.
हम्म पण बस बस नाही नाही I am fine नाव बस.
घाबरू नको, काही नाही होणार तुला. हा व्हिडिओ आला तर समजा आम्ही व्यवस्थित आहे.
अरे स्नेहल प्लीज.
खरंच वर आलोय, पण आता खाली चाललोय आपण. पाणी देऊ का?
मला नको पाणी.
चिडचिड बघा आता, चिडचिड.
मला मुळीच अपेक्षा नव्हती की आम्ही इतके उंच येणार आहे.
स्नेहल, नको करू असं बाहेर.
म्हणजे साधारण तीन हजार फूट उंच आलो होतो आम्ही.
नाही रे, मी खालचं घेते, तू नाही घेत ना ते.
आणि फक्त काय, तो गॅसने फुगा भरला जातोय आणि तो उडवत घेऊन चाललाय आम्हाला. ऑड होतंय. ठीक आहे यार.
इकडे इकडे.
सूर्य आला बघ मस्त.
हम्म.
उंच गेल्यावर चुकूनही मी या कोपऱ्यात उभं राहिलो नाही जिथे स्नेहल उभी आहे सध्या. मी आपला मागेच उभा होतो आणि आमचा ग्रुप तिकडे मजा करत होता.
हम्म, नाही, ओके.
हे झाली व्हिडिओ काढायची हिंमत. हा, वरती एकदा पण मोबाईल हातात बाहेर काढला नाही.
हम्म? <laughs> आता खाली येत आहे ना म्हणून.
हा हो, मग काय, आता बरोबर मोबाईल बाहेर निघाला.
मंडळी, आनंदाची गोष्ट आहे,
<laughs> खाली उतरतोय आम्ही.
खाली उतरतोय आम्ही. ही गाडी ही गाडी आली आम्हाला घ्या
आमचा बलून आता थेट या गाडीत लँड होणार आहे, जमिनीवर वगैरे नाही.
घ्यायला. हा,
सुरुवातीला त्यांनी मॉक ड्रिलमध्ये सांगितलेलं की लँड होताना सगळ्यांनी खाली बसायचंय, पण आता त्यांनी निर्णय असा घेतला की हा बलून डायरेक्ट या गाडीवरच लँड होणार.
बलूनच त्याच्यात या गाडी.
आमच्यासाठी फारच वेगळं होतं हे.
स्नेहल, पोचलो खाली आपण.
पोहोचलो ये.
मंडळी, आमची बलून राईड तर संपली, पण आमचा बलून आता या गाडीवर आहे. हे पाय, असे लोक उभेत बाजूला बलून घेऊन. तर असं असं लँडिंग झालंय आणि आता ही गाडी आम्हाला परत आमच्या ठिकाणी घेऊन चालली आहे. हे हा पा वर आमचा बलून आणि आम्ही <laughs> गाडी घेऊन चालली.
आपल्या घोडागाडी असतात तशा टाईप आहे.
हो हो, अशी गाडी घेऊन चालली आम्हाला.
छान झाली पण एकदम मस्त होती बलून राईड.
हो, मजा आली. फाटली.
वरनं खूप छान दिसला. पुष्करने काहीच बघितलं नाही, पण मी बघितलं.
मी बघितलं, पण मी असं लांबून बघितलं, म्हणजे मी काय असं कोपऱ्यात असं खाली जाऊन नाही बघितलं बाबा. स्नेहल बघत होती, मस्त मजा आली पण.
हो, अच्छा.
ही परत सगळ्यांची उतरताना कसरत.
आम्ही सगळे जिवंत राहिल्याचं सेलिब्रेशन. म्हणजे इथे पद्धत आहे की तुम्ही hot air balloon ride करून आले की असे एक ड्रिंक तुम्हाला देतात.
Thank you.
Thank you.
पायलटकडून.
आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Me adventure केल्यामुळे मला असं एक सर्टिफिकेट देण्यात आलं.
Thank you.
वा वा वा, अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी. अशा रीतीने मंडळी आपला आजचा व्लॉग संपलेला आहे. फारच ॲडव्हेंचरस होता. आता आम्ही परत आमच्या बसमध्ये चाललोय आणि आम्ही एकदम मस्त जागी चाललोय, जी जागा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्येच बघा. तोवर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.